तुम्हाला माहीत आहे का, नवरात्रीत प्रत्येक दिवशी एक खास रंग घालण्यामागे एक गूढ आणि अतिशय शक्तिशाली रहस्य दडलेलं आहे. हे 9 रंग फक्त दिसायला सुंदर नसतात, तर ते आपल्या आयुष्याला आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता देतात. चला तर मग जाणून घेऊया या 9 रंगांचे अद्भुत महत्त्व. पहिला, पिवळा रंग. हा रंग आनंद, सकारात्मकता आणि ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केल्यास जीवनात सुख, शांती, प्रसन्नता आणि उत्साह वाढतो असे मानले जाते. दुसरा, हिरवा रंग. हिरवा रंग निसर्ग, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या दिवशी हिरवा रंग परिधान केल्यास मनशांती, समाधान आणि प्रगती मिळते असे मानले जाते. तिसरा, करडा रंग. करडा रंग संतुलन, शिस्त आणि स्थैर्य दर्शवतो. हा रंग परिधान केल्याने जीवनातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि आध्यात्मिक ऊर्जा प्राप्त होते. चौथा, नारिंगी लाल रंग. हा रंग शक्ती, सामर्थ्य आणि धैर्याचे प्रतीक आहे. देवीच्या कृपेने या दिवशी लाल रंग घातल्याने आत्मविश्वास वाढतो आणि यशाचे मार्ग खुले होतात. पाचवा, पांढरा रंग. पांढरा रंग शुद्धता, शांती आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. या दिवशी पांढरा रंग धारण केल्यास मानसिक शांती मिळते आणि देवीची कृपा कायम राहते. सहावा, निळा रंग. हा रंग गूढता, अध्यात्म आणि स्थैर्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी निळ्या रंगाचा वापर केल्यास जीवनातील आव्हानांवर मात करण्याची ताकद मिळते. सातवा, गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रेम, करुणा आणि आपुलकीचे प्रतीक आहे. देवीच्या कृपेने या दिवशी गुलाबी रंगाने जीवनात सौंदर्य, आनंद आणि प्रेमळ नाते वाढतात. आठवा, जांभळा रंग. हा रंग अध्यात्म, रहस्य आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. जांभळा रंग धारण केल्यास आत्मविश्वास, आध्यात्मिकता आणि बुद्धीची वाढ होते. आणि नववा, केशरी नारंगी रंग. हा रंग ऊर्जा, स्फूर्ती आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. या दिवशी हा रंग परिधान केल्याने नवीन संधी प्राप्त होतात आणि जीवनात उत्साह निर्माण होतो. मित्रांनो, हे 9 रंग केवळ परंपरा नसून प्रत्येक दिवसाचे एक वेगळे आध्यात्मिक महत्त्व सांगतात. नवरात्रीत या रंगांचे पालन केल्याने आपण देवीच्या कृपेचा लाभ घेऊ शकतो. तुम्ही नवरात्रीत कोणता रंग जास्त आवडीने परिधान करता हे आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये लिहा आणि जय माता दी असं लिहून देवीला वंदन करा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण असेच अजून सुंदर आणि उपयुक्त व्हिडिओ आम्ही तुम्हाला दररोज आणत राहणार आहोत.